मायला तुझ्या मला कळेल नाही यार तो लगीन झाले तो काय कळेल ना तुला? माझंच लगीन उशिरा कळलं की लगीन जमलं म्हणून. हा जाऊ दे, पण पार म्हातारा झाला तू. ते चष्मा काय लावलाय? अरे चष्म्याच्या वरून काय बघतोस? कसं रे एवढं उशिरा कसं झालं? बघता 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 हे असं झालंय, चष्माच लावा लागला तवा बळतच केली बाबा. आणि तुला कवा कळवा का काय नाही? हा बर केलं बाबा, कसं कवाय ना येडं मुडं कसं कवाय ना, आपलं आपलं ते काम धाकाय पुरते. हा तुझ्या ते जाऊ दे, तुझं काम धाकायचं करा ते केलं, पण तू आता तू आत्ताला भजे खाऊ घाल ना यार. लय दिवस झाले भजे नाही खाल्ले. हा खाऊ घाल तुला. <laughs> बरोबर. भाजा बायको म्हणली खाऊ नका भाजा, होईल तुमची पाजायची मजा. पुरपुर पुरपुर करीत बसता रस्त्याला, खाऊ नका. त्याच्यामुळे ते उरले बी नाही, मग तुला कुठून द्यायची? हा आता पुढल्या वेळेस देईन बाबा तुला भज्या. हा आता इसरलं ह्या वेळेस जाऊ द्या.